आता राज्यातल्या काही महत्त्वाच्या घडामोडी पाहूया. Chhatrapati Sambhajinagarमध्ये एक धक्कादायक माहिती समोर येते. एका मुजोर रिक्षा चालकानं पोलीस अंमलदार तुकाराम टाकसाळे यांना फरफटत नेलं. महावीर चौकामध्ये वाहतुकीचे नियमन करत असलेल्या पोलिसाला या रिक्षा चालकानं आधी धडक दिली. त्यावेळी पोलीस तुकाराम टाकसाळे हे रिक्षाखाली अडकले. मात्र तरी सुद्धा या मुजोर रिक्षा चालकानं पोलिसाला 20 फुटांपर्यंत फरफटत नेलं. पोलिसांनी या रिक्षा चालकाचा पाठलाग सुरू केला तेव्हा त्यानं एका दुचाकीस्वाराला सुद्धा धडक दिली. वेगात वळण घेताना रिक्षातला एक प्रवासी खाली कोसळला. युसुफ मोहम्मद अली अन्सारी असं या रिक्षा चालकाचं नाव आहे आणि पोलीस सध्या या रिक्षा चालकाचा शोध घेत आहेत. मोहसिन शेख आपल्या सोबत आहेत, त्यांच्याकडनं अधिकची माहिती जाणून घेऊयात. मोहसिन, नेमका काय प्रकार घडलाय?
ऋतुजा, तुकाराम टाकसाळे म्हणून या पोलीस कर्मचाऱ्यांचं नाव आहे. ते वाहतूक शाखेत काम करतात आणि नेहमीप्रमाणे महावीर चौकात ते वाहनांची चौकशी करत होते. मात्र यावेळी एक रिक्षा चालक आहे, त्याला थांबवण्याचा प्रयत्न केला, मात्र त्याने थेट त्यांच्या अंगावर गाडी घातली. एवढंच नाही तर रिक्षा चालकाने या पोलीस कर्मचाऱ्याला 20 फुटापर्यंत फरफटत नेलं. त्यानंतर त्याच्या मागे पोलीस कर्मचारी त्याला पकडण्याचा प्रयत्न केला, त्यानंतर देखील हा थांबला नाही आणि त्याने आपल्या गाडीत असलेल्या प्रवासीपैकी एक प्रवासी खाली पडेपर्यंत वाहन त्याची जी रिक्षा होती ती पळवत होता. त्या पुढे जाऊन एका दुचाकी स्वाराला देखील त्याने धडक दिली. आता पोलीस त्याचा शोध घेतात. या सगळ्या प्रकरणात गुन्हा देखील दाखल करण्यात आलेला आहे आणि विशेष म्हणजे या जो रिक्षा चालक आहे त्याची ओळख पटली असून त्याचं युसुफ असं नाव आहे आणि या सगळ्या ज्या घटनेमध्ये जो पोलीस कर्मचारी आहे तो देखील जखमी झालेला आहे. त्यांच्यावर देखील एका रुग्णालयात उपचार सुरू आहे. मात्र या सगळ्या घटनेचा CCTV देखील समोर आलेला आहे आणि आपण त्यात जर बघितलं तर अत्यंत धक्कादायकपणे हा सगळा प्रकार आपल्याला पाहायला मिळतोय. या पोलीस कर्मचारी आहे तो 20 फुटापर्यंत या रिक्षा चालकाने त्याला फरफटत नेलेला आहे. त्यामुळे आता या सगळ्या प्रकारात पोलीस त्याचा शोध घेत आहेत आणि गुन्हा देखील या सगळ्या प्रकरणात दाखल झालेला आहे. ऋतुजा.
बरोबर, धन्यवाद सविस्तर माहितीसाठी.